टिळकनगर मुंबई येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून सुप्रीम कोर्टाचे अटक वॉरंट, ईडीची नोटीस आणि आरबीआयची बनावट नोटीस याची भीती दाखवून सांगलीतील एका डॉक्टरला तिघांनी 15,50,000चा गंडा घातला आहे. या प्रकरणी डॉक्टर शीतल संजय पाटील, वय 57, राहणार मारुती चौक, गावभाग, सांगली यांनी फिर्याद दाखल केली असून सुरेश कुमार दास, हेमराज कोळी आणि विश्वास पाटील नावाने बोलणारी व्यक्ती यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी संशयित सुरेश कुमार दास यानं त्याच्या मोबाईलवरून फोन करून फिर्यादीच्या नावे रजिस्टर मोबाईल नंबरवर 17पेक्षा जास्त इलिगल मेसेजेस, मनी लॉन्ड्रिंग आणि गेमलिंग वगैरे तक्रारी आल्या असून फिर्यादीच्या विरुद्ध टिळकनगर मुंबई येथे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे अशी फिर्यादीस भीती घातली. तसेच सदर गुन्ह्याचा तपास सब इन्स्पेक्टर हेमराज कोळी हे करत असल्याचे सांगून पोलीस असल्याची बतावणी करून खोटी माहिती दिली. तसेच फिर्यादीचा यात संबंध नसल्याचे सिद्ध करण्याकरता फिर्यादीच्या अकाउंटवरून पैसे पाठवावे लागेल आणि आरबीआय नियमानुसार आम्ही माहिती घेतो असे सांगून फिर्यादीच्या व्हॉट्सॲपवर हेमराज कोळी यांनी मोबाईलवरून व्हिडिओ कॉल करून पोलीसचे I card, supreme कोर्टाचे अटक वॉरंट, ईडीची नोटीस आणि आरबीआयची बनावट नोटीस फिर्यादीच्या मोबाईलवर पाठवून फिर्यादीला अटक करण्याची प्रोसेस चालू आहे असे सांगून अटकेची भीती घालून संशयित आरोपीनं दिलेल्या अकाउंट नंबरवर बंधन बँकवरून 5 लाख रुपये आणि 12 ऑगस्ट रोजी फिर्यादीचे सोने तारण ठेवून कर्ज काढलेली रोख रक्कम 10,50,000 रुपये ही संशयित आरोपी हेमराज कोळी यांनी सांगितलेल्या Saraswat cooperative bank Kalyan west account नंबरवर RTGS करून फिर्यादीची एकूण 15,50,000 रुपयांची फसवणूक केली आहे. ही घटना 7 ऑगस्ट रोजी 1:30 वाजता ते दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर शीतल पाटील हे सांगली शहरामध्ये असताना घडली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीनं सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार तिघाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.